संत सेवालाल महाराज की। आज बाबू आपण बोलून राहिले, कारण तांडा सुधार समिती अंतर्गत अनेक अशा मागण्या चालू आहे.
आवाज कमी कर.
आतापर्यंत
पलीकडलं कर कमी.
मायाताई चौरे बोलल्या. आज या कार्यक्रमाकरता उपस्थित हिवाळी अधिवेशन, बेमुदत आमरण उपोषण आणि हे वसंतराव नाईक साहेब, आज अण्णाभाऊ साठेवाली मंडळी, लहुजी सेना, शक्ती सेना सुद्धा आलेली आहे. आपापल्या पद्धतीने जे राज्य घटनेमध्ये ज्यानं ज्यानं अधिकार दिला, जल जंगल जमीन, बाबासाहेब आंबेडकरांची राज्य घटना मोजक्या लोकांसाठी नाही आहे. म्हणून आज वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्यिक तांडा सुधार समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश राठोड सर, महासचिव नाना बंजारा, गुरुदेव सेवा मंडळाचे साहित्यिक ज्ञानेश्वर दादा रक्षक आहेत. बंजारा समाजाची अशी अनेक मंडळी आहे. आमचं मागणं आमच्या खात्यात पैसे टाकू हे नाही आहे. अबे जे आमच्यापासून तुम्ही चोरासारखे चोरून नेले ते आम्हाला परत द्या. म्हणून बाबासाहेब आंबेडकर बोलले, वसंतराव नाईक बोलले, संत सेवालाल बाबा बोलले. या महाराष्ट्रातला पहिला प्रबोधनकार आताही बाबो झुणका भाकर जेवते बस स्टँडवर, जिथं जागा भेटीन तिथं झोपणारा पहिला प्रबोधनकार. आम्ही एसीच्या गाडीत बसणारे प्रबोधनकार पाहतो. यायले मिनरल वॉटर पाहिजे, डिजिटल. रामरायाचं वर्णन सांगतात. प्रभू रामरायाच्या काळात एसी नव्हती, पण आता चहा पियाचे 2-2 लाख रुपये घेणारे भिकारचोट महाराज पाहून राहिलो आम्ही. पण आज सत्यपाल महाराजांनी स्वतःची पत्नी मरण पावली, देहदान केलं. आई गेली, देहदान केलं. स्वतःचे वडील गेले, नेत्रदान केले. स्वतःचे देहदानाचे फॉर्म भरून आहे बाबू. अशा महाराजांना, अशा माणसांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा.
आणि आमच्यासाठी झुणका भाकर रेडी आहे, ओके आहे, कारण आपण येशीतले नाही आहोत. म्हणून बाबू अण्णाभाऊ साठे, लहुजी सेना, शिवाजी महाराज हे आपण सर्व एक आहोत, फक्त तुकडे टाकणं चालू आहे. आज लहुजी सेनावाली मंडळींना विनंती करतो, बसून जा. म्हणून आवाज द्या, बोलो संत तुकाराम महाराज की. संत कृपा झाली इमारत फळा आणि संत कृपा झाली इमारत. याच्यात बोला. संत कृपा झाली इमारत फळा आली.
संत कृपा झाली इमारत फळाली, संत कृपा झाली इमारत फळा.
म्हणून बाबू आपण बाबासाहेब आंबेडकर बोलले. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली नसती तर कुठं मग हे आंदोलन राहिलं असतं. आता शिक्षणाचं खाजगीकरण होऊन राहिलं, मोठे मोठे कंपनीवाले लोक हडप करून राहिले, आमची जिल्हा परिषद बंद करून राहिले. हे लक्षात घ्या. यायच्या जे तांडा सुधार समिती जे लोक जागरणाचा कार्यक्रम आहे, एक एक जण 5-5 हजार लोक घेऊन बसणार. हे जर उतरले ना रोडवर तर तुमची चड्डी सहित काढून सोडल्याशिवाय राहणार नाही. एक ज्ञानेश्वर दादा रक्षकांनी जर लेखणी लिहिली या साहेब, म्हणून इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली
इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, सहारा दिली कोणी गरिबाच्या लेकराला.
त्या लहुजी साळवेंनी सावित्रीबाई फुलेले मदत केली, मुली शिकल्या पाहिजे. आणि आज आमचे बहुजनाचे पोरं शाळा शिकून राहिले तर काही काही लोक हरामखोर शाळा विकून राहिले, त्याला मालूम आहे. म्हणून हा जागर याच्यासाठी आहे बाबू. जे बंजारा समाजात नॉन क्रिमिनल आहे, शासन म्हणते समिती नेमतो, पण समिती काय झोपली? अरे मांजराचे डोळे, यायचाही पोळा फुटला वाटते आता. इज्जत मिळाली
आम्हा भीमा तुझ्यामुळे.
भीमा म्हणून अण्णाभाऊ साठे बोलले, एक साहित्याच्या रणमैदानी, अरे साहित्याच्या रणमैदानी
संबंध जगी तोडला.
अण्णा भाऊने प्राण आपला सोडला.
18 जुलैला
ज्या अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळेत गेले, पण त्यानं कादंबरी लिहिली. अण्णाभाऊ साठेचा पुतळा रशियात आहे. अण्णाभाऊ साठेचे गुरु लहुजी वस्ताद बाबासाहेब आंबेडकर. आणि आज आम्ही पाहतो त्याचेच विचार हडप काम. आज इथं जे जे लोक मागणी करण्यासाठी आले, हे सर्व संविधानाची ताकद आहे, कोण्या महाराजाची कृपा नाही आहे. दुधांना अभिषेक करा आणि तुमची शकून घ्या. अरे, हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून अखिल भारतीय तांडा सुधार समितीनं आम्हाला बोलण्याचा अधिकार दिला. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले, पण कोणामुळं? अरे, कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, ए पोरी, तू साहेब झाली समोती फुले शाहूच्या पुण्याईना. तू साहेब.